मनोर ग्रामीण रुग्णालयात गेल्या 5 दिवसांपासून पाणी टंचाईमुळे रुग्ण, विशेषतः 13 बाळंत महिला व बाळांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. स्वच्छतागृहात पाणी नसल्याने 50 मीटर दूर सार्वजनिक शौचालयाचा वापर करावा लागत आहे. ग्रामपंचायतीचे चार नळजोड बंद असून पाईपलाईन जाम झाल्याचे आढळले. नवीन पाईपलाईनचे काम सुरू आहे, मात्र सुट्टीमुळे 3-4 दिवसांनी पाणीपुरवठा सुरळीत होणार आहे.
आता इथे रुग्णालय आहे. या रुग्णालयामध्ये पाण्याची सोय नाही अजिबात. 3-4 दिवस झाले पाणी नाही आहे. मी माझ्या स्वतःच्या मुलीला ॲडमिट केलेली परवा दिवशी, परवा दिवशी पण पाणी नाही आहे. आणि आता ते बाथरूममध्ये जाणार कुठे, पाणी नाही तर?
मी प्रमोद मुरडा. मी काल ॲडमिट झालो, मला टायफॉईड झाला आहे आणि इथं रुग्णालयात पाणी नाही, पाण्याची सुविधा नाही. आम्ही सकाळी बाथरूमला बाहेर जाऊन आलो आणि एक ॲडमिट केलेला आहे पेशंट डिलिव्हरीचा, तो स्वतः पाण्याच्या बाटल्या नदीवरून घेऊन इकडे आला आणि पाणी दिलं त्यांना.
3-4 दिवसापासून पाणी नाही आहे आमच्याकडे हॉस्पिटलमध्ये. आमचं नळाचं पण प्रॉब्लेम झाला आहे. तर आता तर मोठ्या अधिकाऱ्यांना आम्ही कळवलं आहे, तर टँकर बोलवतात आहे, तर प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार. आणि एका जागी खोदायला पण लागलेलं आहे, तर म्हणजे ते दुरुस्त पण होणार, पण 2-3 दिवस लागू शकतात. तर आता टेम्पररीसाठी आम्ही टँकर बोलवलेलं आहे.